धर्मांतरणाची 13 ऑक्टोबर 1935ची ही परिषद केवळ महारांचीच का भरवण्यात आली याचा खुलासा करताना डॉक्टर बाबासाहेबांनी अगदी सुरुवातीला सांगितले की जाती जातींच्या अशा सभांमधून खरे लोकमत निदर्शनास येईल. त्यामुळे इतर महारोत्तर अस्पृश्यांनी सुद्धा अशा परिषदा भरवून धर्मांतरणाचा निर्धार करायचा सल्ला त्यांनी दिला होता. कारण अस्पृश्यांची सामाजिक चळवळ ही समतेची चळवळ आहे आणि ही चळवळ उच्चवर्णीयांच्या हिताला मारक असल्यामुळे हरेक प्रकारे ती संपविण्याचा व त्यासाठी तिच्यात दुष्फळी निर्माण करण्याचा व शक्य तेवढा दलितांना धर्मांतरणापासून रोखण्याचा प्रयत्न चालला होता. कारण दलित समाज सुद्धा जाती जातीमध्ये विभक्त असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ महारांचेच पुढारी आहे असा नियोजनबद्ध अप्रचार ही उच्चवर्णीयांनी केला होता. त्यामुळे मुख्यतः महारांच्या बळावरच बाबासाहेबांनी ही चळवळ पुढे रेटली.